नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपल्याला त्याच त्या पद्धतीचे बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर त्याकरिता आज आपण चमचमीत दम आलू कसा बनवायचा हे बघणार आहोत. दम आलू बनवण्यासाठी या साईजचे असे छोटे छोटे 15 बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेत. या साईजचे बटाटे बाजारात सहज मिळतात किंवा मग नाही मिळाले तर मोठ्या साईजचे बटाटे असते तेच उकडून त्याच्या 4 फोडी करून देखील तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आता ही बटाटे शिजवून घ्यायचे, तर त्याकरिता कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये धुवून घेतलेली सगळे बटाटे घालून मीडियम फ्लेमवर याच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बटाटे खूप जास्त पण शिजवायचे नाही आहेत, कारण बटाटे मसाल्यामध्ये पण थोडेसे शिजणारच आहेत. तर आता कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या फक्त 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तर कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर पूर्णपणे थंड पण झालाय, यातील सगळी वाफ निघून गेली आहे. आता झाकण काढून बटाटे शिजले की नाही ते बघूयात. तर हे बघा, बटाटे एकदम छान शिजले गेलेत. आता बटाटे एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. तर बघा, बटाटे पूर्ण थंड झालेत. आता या बटाट्याची साल काढून बटाटे पूर्ण सोलून घ्यायचेत. हे बटाटे साईजने थोडेसे छोटे असल्यामुळे पटकन शिजले जातात आणि बटाटे छान शिजले गेले, त्यामुळे साल पण एकदम पटपट निघली जाते. तर बघा, सगळ्या बटाट्याची साल काढून घेतले. आता या बटाट्याला एखाद्या काट्या चमच्याने किंवा सुरीने असे होल तयार करून घ्यायचे, म्हणजेच टोचे मारून घ्यायचे. त्यामुळं मसाला बटाट्यामध्ये आतपर्यंत मुरला जातो आणि त्यामुळं बटाटा खाताना तो अजूनच टेस्टी पण लागतो. याच पद्धतीने सगळ्या बटाट्यांना असे होल तयार करून घेतलेत. आता हे सगळे बटाटे तळून घ्यायचे. तर बटाटे तळण्याकरिता कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की मगच त्यात बटाटे घालायचे, नाहीतर मग तेल जर व्यवस्थित गरम नसेल तर बटाटे खाली कढईला चिकटू शकतात आणि ते छान असे कुरकुरीत तळले पण जात नाही. तर आता हे बटाटे आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत आणि थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा, थोड्याच वेळात बटाट्यांना छान गोल्डन कलर आलाय. बटाटे मस्त तळले गेलेत. आता हे सगळे बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा, सगळ्या बटाट्यांना एकदम छान कलर आलाय. आता भाजीसाठी ग्रेव्ही तयार करायची, तर त्याकरिता कढईमधील तेल कमी करून घ्यायचे आणि कढईमध्ये फक्त 1 चमचाभर तेल ठेवायचे. ग्रेव्ही बनवण्यासाठी 2 मोठे कांदे मी उभे चिरून घेतलेत. आता हा कांदा तेलामध्ये छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे. हे बघा, थोड्याच वेळात कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला. आता लगेचच यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा कच्ची बडीशेप, 2 हिरव्या मिरच्याचे असे तुकडे करून घेतलेत, 3 ते 4 आल्याचे तुकडे आणि 1 मोठा टोमॅटो चिरून घेतलाय. हा सगळा मसाला आणि टोमॅटो पण या कांद्यासोबतच छान मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचे. ग्रेव्ही बनवताना कांदा टोमॅटो परतवून घेतल्याने त्याचा कच्चा वास निघून जातो आणि त्यामुळं ग्रेव्ही लवकर परतली जाते.
तर बघा, थोड्याच वेळात कांदा आणि टोमॅटो छान परतला गेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे कांदा टोमॅटो पूर्णपणे थंड करून मिक्सरमधून याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे मग भाजीला छान दाटसरपणा येतो. कांदा टोमॅटो पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून त्याची एकदम बारीक प्युरी तयार करून घेतली आहे. आता फोडणीसाठी मगाशी बटाटे तळलेलं जे तेल होतं त्यातीलच 2 मोठे चमचे तेल कढईत घालायचे.
फोडणीमध्ये थोडेसे खडे मसाले वापरणार आहे, तर त्यामध्ये 4 काळे मिरी, 4 ते 5 दालचिनीचे तुकडे, 3 लवंगा आणि 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्यात
आणि 2-3 तमालपत्राची पानं घेतली आहे. आता सुरुवातीला कढईमध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुललेत. आता त्यावर हा सगळा खडा मसाला घालून तो तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. तर हा मसाला तेलामध्ये छान परतला की त्यामध्ये तयार करून घेतलेली कांदा टोमॅटोची सगळी ग्रेव्ही घालायची आहे आणि लो फ्लेमवरच या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान परतवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं ग्रेव्ही परतवून घेतली आणि ग्रेव्हीला छान तेल पण सुटायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. तर पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला. आता भाजीला रंग छान यावा त्याकरिता अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातले. आता घातलेले सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. घातलेले मसाले या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स झाले की त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 2 चमचे कोमट पाणी घालायचे. त्यामुळं ग्रेव्ही परतत असताना घातलेले मसाले जळत नाही आणि ग्रेव्ही पण छान परतली जाते. आता लो फ्लेमवरच ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान परतवून घ्यायची आहे. तर बघा, काही वेळातच ग्रेव्हीला छान तेल सुटले आणि ग्रेव्हीचा कलर पण थोडासा चेंज झाला आहे. आता लगेचच यामध्ये मगाशी तळून घेतलेले सगळे बटाटे घालायचे आणि वरून चवीनुसार मीठ घालून बटाटे ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. ही ग्रेव्ही बटाट्यामध्ये छान मिक्स झाली की गॅसची फ्लेम लो करायची आणि कढईवर झाकण ठेवून 2 मिनटं याला फक्त वाफाळून घ्यायचे, म्हणजे मग बटाट्यामध्ये मसाला छान मुरला जाईल.
2 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. तर बघा, मसाला बटाट्यामध्ये छान मिक्स झालाय.
आता आपल्याला भाजीचा रस्सा कितपत घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. फक्त पाणी घालताना पाणी गरम घालायचे, म्हणजे मग भाजीला टेस्ट आणि तर्री दोन्ही पण छान येते. बटाटे आधी उकडवून घेतलेले आहेत आणि नंतर तळून पण घेतले, त्यामुळं भाजीमध्ये खूप जास्त पाणी घालायचे नाही, फक्त आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचे. तर बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये मी हा रस्सा ठेवला आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता गॅसची फ्लेम लो करून कढईवर झाकण ठेवायचे आणि आपण दम आलू बनवतोय त्यामुळं भाजीला छान दम बसावा म्हणजे छान वाफ बसावी, त्याकरिता 5 ते 6 मिनटं भाजी छान वाफाळून घ्यायची.
5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. तर बघा भाजीला एकदम मस्त असा दम बसलाय.
तुम्ही बघू शकता या भाजीला रंग पण छान आलाय आणि तर्री पण एकदम जबरदस्त आली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट झाली आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा मस्त असा हा आपला चमचमीत दम आलू तयार आहे. गरमागरम दम आलू तुम्ही चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत किंवा फक्त जिरा राईससोबत खाल्ला तरी पण याची चव एक नंबर लागते. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा गरमागरम दम आलू आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात.
तुम्ही जेवणामध्ये एकाच पद्धतीची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा असाल तर या पद्धतीने एकदा चमचमीत दम आलू नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.